नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन. प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत कान्हा ते मोहाडी रोडचे काम थातूरमातूर होत असून रोडवर खरखरपणाऐवजी काळी माती टाकून बोगस काम करत आहेत. त्याची चौकशी करण्यात यावी व गुत्तेदाराला समज देण्यात यावी, यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना मोहाडीच्या कार्यकर्त्यांनी निवेदन दिले आहे. जिंतूर तालुक्यातील मोहाडी येथील अर्जदार राजू सुभाष देवकते, धोनीराम बाबाराव गडदे, कैलास सर्जेराव गडदे, पंढरीनाथ प्रल्हादराव गडदे, सुभाष नारायणराव खाचंडे, कुंडलिक बापूराव आदींनी निवेदन दिले आहे.
ग्रामस्थ श्री कुंडलिक बापूराव रुपनर, मी ज्ञानोबा बाबाराव गडदे व इतर 200-300 लोकांनी सह्या करून माननीय जिल्हाधिकाऱ्यामार्फत मुख्यमंत्री कार्यालयाला विनंती केली आहे की मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा हा रस्ता जवळपास 1 कोटी 53 लाख रुपयाचा रस्ता आहे. ह्या रस्त्याचं काम व्यवस्थित करण्याची जिम्मेदारी कंत्राटदाराचे नाव येजळी दौंडे असून यांनी सर्रास कामे बोगस पद्धतीने काळे माती टाकून करण्याचं काम चालू आहे. डागडुजी करून काम बिले उचलून घेण्याच्या तयारीत असल्यामुळे आज आमची मुख्यमंत्र्यांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी ह्या कंत्राटदाराचं काम रद्द करून यांना काळ्या यादीत टाकून अशी यांच्यावर दंडात्मक कार्यवाही करण्यात येईल अशी आम्ही विनंती करतो. धन्यवाद.
राहणार मोहाडी, कच्च्या मातीचे रोडवर काम टाकलेले असून तक्रार देण्यासाठी आलो.
धन्यवाद.